नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, माझा लाडका भाऊ योजना या अंतर्गत जे ज्या वि जे विद्यार्थी पदवीधर बारावी असेल त्यांना दहा आठ सहा अशा प्रकारचे यामध्ये तुम त्यांना इंटर्नशिप दिली जात होती. तरीही इंटर्नशिपसाठी P M C C M Y K V Y या अंतर्गत सहाशे ब्याऐंशी जागांसाठी महाभरती निघालेली आहे. तर यासाठी नक्की ऑनलाईन अर्ज कसा करायचा, यासाठी कोण पात्र अपात्र याचा A To Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, तुम्ही यामध्ये पाहू शकता P M C C M Y K P Y भरती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पुणे महानगरपालिकेत सहाशे ब्याऐंशी जागांसाठी ही भरती निघालेली आहे. तर यासाठी नक्की तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम यामध्ये टोटल जागा सहाशे ब्याऐंशी आहेत. यामध्ये तुम्हाला पाहिले गेले तर यामध्ये विविध युवा प्रशिक्षण पदे यांसाठी सहाशे ब्याऐंशी जागांसाठी ही भरती होणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता पाहिली गेली तर बारावी, I T I उत्तीर्ण, डिप्लोमा, ब पदवीधर, पदव्युत्तर पदवी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी संधी आहे. यामध्ये वयाची अट अठरा ते पस्तीस वर्ष असणार आहे. नोकरी ठिकाणे पुणे. यामध्ये तुम्हाला एक पण रुपया भरायचा नाही आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. यामध्ये तुम्हाला जाहिरात पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी क्लिक here या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. विभागाचे नाव, पदाचे नाव, कामाचे स्वरूप, प्रशिक्षणार्थीकरिता शैक्षणिक अर्हता, किती प्रशिक्षणार्थी आवश्यक आहे आणि अंदाजे महिन्याला द्यावयाचे विद्यावेतन यामध्ये दिलेले आहे. यामध्ये मोटार वाहन विभागामध्ये रनिंग जीप कार कनिष्ठ अभियंता यामध्ये तुम्हाला सुपरविजनसाठी यामध्ये जागा आहे. यामध्ये तुम्हाला डिग्री तुमची इंजिनिअरिंग, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईलमध्ये झाले आवश्यक आहे. यामध्ये टोटल जागा दोन आहेत आणि यासाठी तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपये भेटणार आहेत. तसेच यामध्ये कामाचे स्वरूप हे सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. ही सर्व माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचून तुम्हाला यासाठी नक्की
ऑनलाईन अर्ज कसा करायचा हेही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ जराही स्किप करू नका. तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यापूर्वी माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, तुम्हाला तुमची संपूर्ण प्रोफाईल यामध्ये भरून घ्यायची आहे. तुमची प्रोफाईल यामध्ये भरून घेतल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला यामध्ये आल्यानंतर तुम्हाला यामध्ये उजव्या बाजूला तुम्ही जो रजिस्ट्रेशन करत असताना आधार कार्ड नंबर आणि जो तुम्ही तुमचा पासवर्ड तयार केलेला होता तो तयार केलेला पासवर्ड यामध्ये टाकायचा आहे.
तुम्ही तयार केलेला पासवर्ड आणि तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये तुम्हाला तुमची प्रोफाईल यामध्ये दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचा पूर्ण अपडेट, यामध्ये वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव आणि इतर तपशील हे चार ऑप्शन दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला यामध्ये डाव्या बाजूला job C M Y K P Y training apply status, नंतर तुम्हाला job C M Y K P Y training search या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला सेक्टर या ऑप्श हा ऑप्शन निवडायचा आहे. सेक्टर हा ऑप्शन तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला यामध्ये तुम्हाला उजव्या बाजूला स्क्रोल करून यामध्ये सर्च या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये थोडा वेळ थांबायचं आहे, तुमचं लोडिंग होईल. तुम्ही सेक्टर या ऑप्शनवर तुम्ही निव क्लिक केल्यानंतर तुम्हाला I T I ट्रेनिंगमध्ये टोटल एक्सपिरियन्स यामध्ये zero month, zero month, H S C, H S C and turner, H S C and fitter यामध्ये तुम्हाला काही यामध्ये अप्रेंटिसच्या जागा पण आहेत. यामध्ये तुम्हाला अप्लाय या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामध्ये एक पॉपअप विंडो येईल. I have read and understood all the requirement of the post. I am aware that my selection to the applied post is depending upon my education education experience, skill, age, etcetera. Criteria wise suitability as per the demand of the post and direction of the employer. हा ऑप्शन जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर योग्य ओके करायचा आहे, नस नसेल तर कॅन्सल करू शकता. ओके केला तर तुम्ही यासाठी तुम्ही पात्र असताल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे सेक्टर यामध्ये निवडायचे होते. सेक्टर निवडल्यानंतर तुम्हाला खाली तुम्हाला तुमचे स्किल्स यामध्ये तुम्ही निवडू शकता. एज्युकेशन, डिस्ट्रिक्ट यामध्ये सर्व निवडल्यानंतर तुम्हाला आता एक काम करायचं आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणानुसार यामध्ये सर्च केला तर तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये तुम्हाला बी व्ही जी इंडिया सातारा यामध्ये काही जागा दिलेल्या आहेत. यामध्ये ट्रेनिंग ज्युनियर इंजिनियर यामध्ये तुम्हाला काही जागा दिलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व यामध्ये शिक्षण टाकून यामध्ये तुम्ही तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये तुम्हाला महास्वयं रोजगार यासाठी तुम्हाला पी एम सी पुणे महानगर अं पुणे महानगरपालिका अंतर्गत ऑनलाईन अर्जासाठी अप्लाय करायचं होतं. तर यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला माझा लाडका भाऊ योजनेअंतर्गत ज्या नोंदी यामध्ये तुम्हाला सुरुवात झालेल्या होत्या त्या नोंदणी कशी करायची हे मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनच्या बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तसे हा व्हिडिओ संपल्यानंतर शेवटच्या ह्याला तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल, त्यावर टॅप करून तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहू शकता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.